नमस्कार मित्रांनो, स्पृहा जोशीने मराठी मनोरंजन विश्वात मोठं नाव कमवलं आहे. नाटक, मालिका आणि चित्रपटच नाही तर कविता आणि उत्कृष्ट निवेदनातून स्पृहाने चाहत्यांच्या मनात आपलं हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. काही दिवसांपूर्वीच तिची सुख कळले ही मालिका बंद झाली. मात्र स्पृहाचा संकर्षण वाह्या स्पृहा हा कार्यक्रम रंगभूमीवर जोरदार सुरू आहे. अशात आता स्पृहा पुन्हा एकदा नव्या नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्पृहा जोशीने नुकतीच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर या नाटकाची घोषणा केली आहे. रंगभूमीवर गाजलेलं पुरुष हे नाटक पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. स्पृहाने या नाटकाचं एक पोस्टर आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये कलाकार नाटकाची तालीम करताना दिसत आहेत. पुरुष नाटकाच्या घोषणेचे पोस्टर शेअर करत स्पृहाने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून सादर करत आहोत ज्येष्ठ नाटककार जयवंत दळवी लिखित, राजन ताम्हणे दिग्दर्शित एक अभिजात नाट्यकृती पुरुष. मध्ये स्पृहा जोशी, शरद पोंक्षे आणि अविनाश नारकर यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. तसंच यामध्ये अनुपमा ताकमोघे, नेहा परांजपे आणि निशा भोईरे हे कलाकारही महत्त्वाची पात्र साकारताना दिसणार आहेत. हे नाटक डिसेंबर 2024मध्ये सुरू होणार आहे. आता डिसेंबर महिन्यात कोणत्या तारखेला नाटक सुरू होईल याची माहिती अद्याप मिळालेली नाही. याची निर्मिती शरद पोंक्षे, समिता कानेकर आणि श्रीकांत तटकरे करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री स्पृहा जोशी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.